आपण नोंदणी आणि मुद्रांक विभागासाठी जे काही महत्त्वाचे प्रश्न होत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय I am P असा आपला व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. या व्हिडिओची पीडीएफ डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या Hirkani Academy हे जे काही टेलिग्राम चॅनल आहे याची लिंक टाकलेली बघा, त्यावरती तुम्हाला ही पीडीएफ अगदी मोफत मिळून जाईल. बरोबर. तर चला आपण आपला व्हिडिओ स्टार्ट करूयात. आपल्या व्हिडिओचा या ठिकाणी पहिला प्रश्न आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांचा रायगडावर राज्याभिषेक कधी झाला होता? याचा करेक्ट आन्सर आहे पहा ऑप्शन क्रमांक क सोळाशे चौऱ्याहत्तर. लक्षात ठेवा मित्रांनो, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला छत्रपती शिवाजी महाराज यांचा रायगडावर राज्याभिषेक झाला होता. पहा पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, प्रत्येक पेपरला आपल्याला हा प्रश्न पाहावयास मिळतो. तर सतराशे एकसष्ट मध्ये पहा मित्रांनो पानिपतची या ठिकाणी लढाई झाली. पहा कितवी? तिसरी. तीनही लढाया खूप महत्वाच्या आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महात्मा फुले यांनी कोणती संस्था स्थापन केली होती? तर महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाज ही जी काही बघा संस्था स्थापन केली होती. कोणती? सत्यशोधक समाज. भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर मित्रांनो भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? पहा लॉर्ड विल्यम बेंटिक हे भारताचे पहिले गव्हर्नर जनरल होते. पहा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणी केली? तर पहा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ए ओ ह्यूम यांनी बघा केलेली आहे. ए ओ ह्यूम यांनी. शिवाजी महाराजांनी रायगडवर राज्याभिषेक कधी केलेला आहे? तर आताच पाहिलं आपण सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये या ठिकाणी राज्याभिषेक केलेला आहे. हे सगळे प्रश्न झालेत. पहा पुढचा प्रश्न पाहूयात आपण, झाशीची राणी लक्ष्मीबाई कोणत्या युद्धामध्ये शहीद झाल्या होत्या? तर या ठिकाणी बघा पहिला स्वातंत्र्य लढाईचं करेक्ट आन्सर आहे. पहा पुढचा प्रश्न मित्रांनो, वंदे मातरम हे गीत कोणी लिहिलं आहे? तर आपल्याला माहित पाहिजे बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी वंदे मातरम हे जे काही गीत आहे पहा हे लिहिलेलं आहे. वरती नवीन असाल तर चॅनलला नक्की या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुम्हाला असेच या ठिकाणी व्हिडिओ पाहावयास मिळणार आहेत. व्हिडिओला नक्कीच एक लाईक करून ठेवा मित्रांनो. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा या ठिकाणी ऑन करा, कारण की युट्यूब हे भरपूर मोठं आहे आणि आपला हा चॅनल भरपूर छोटा आहे. पहा लवकरात लवकर आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा चॅनल आपल्याला व्यवस्थित आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवायचं आहे पहा Hirkani Academy, आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की एकदा तुम्ही हा व्हिडिओ नंतर गेले पाहून तर पुन्हा बघा तुम्हाला सापडणार नाही, म्हणून लवकरात लवकर सबस्क्राईब करून या ठिकाणी ठेवायचं आहे. आणि मित्रांनो बेल आयकॉन सुद्धा ऑन करायची आहे, म्हणून तुम्हाला असे व्हिडिओ पाहावयास मिळतील. आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचे बघा, लाईक केल्यावर कळतं जी काही माझी मेहनत आहे ही शंभर टक्के काम करते, त्यामुळे लाईक सुद्धा आपल्याला करायचं आहे. राजाराम मोहन राय यांनी कोणत्या विधीला विरोध केला? तर सती प्रथा. मित्रांनो राजाराम मोहन राय यांनी जी काही सती प्रथा होती त्या सती प्रथेला या ठिकाणी विरोध केलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारत छोडो आंदोलन कधी सुरू झालं होतं? एकोणीसशे बेचाळीस. लक्षात ठेवा मित्रांनो, एकोणीसशे बेचाळीस ला भारत छोडो आंदोलन या ठिकाणी चालू होतं.
दांडी यात्रा कोणत्या नेत्याने चालू केली होती? तर महात्मा गांधी यांनी दांडी यात्रा चालू केली होती. पहा, गंगा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो मित्रांनो? तर लक्षात ठेवा, गंगा नदीचा उगम गंगोत्री या ठिकाणी होतो. गंगा नदीचा उगम गंगोत्री या ठिकाणी. सह्याद्री पर्वत कोणत्या राज्यामध्ये आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मित्रांनो सह्याद्री पर्वत पाहायला मिळतो. भारताची सर्वात लांब नदी कोणती? तर संपूर्ण भारताची कोणती पहा गंगा आहे. आणि आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर गोदावरी ही आपल्या काय पहा महाराष्ट्राची सर्वात लांब नदी आहे. कोणती? गोदावरी. समजलं? पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, चेरापुंजी कोणत्या राज्यामध्ये आहे? काय प्रश्न आहे? चेरापुंजी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर मेघालयमध्ये मित्रांनो चेरापुंजी हे शहर आपल्याला पाहायला भेटतं. तमिळनाडूमधील प्रसिद्ध नद्या कोणत्या आहेत? तर कावेरी आणि वैगराई ह्या तमिळनाडूतील प्रसिद्ध नद्या आहेत. भारताचे राष्ट्रीय उद्यान काजीरंगा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर काजीरंगा मित्रांनो हे आसाम राज्यामध्ये स्थित आहे. पहा, आसामची राजधानी कोणती मित्रांनो? तर दिसपूर. दिसपूर ही काय पहा आसामची राजधानी आहे. सौर ऊर्जेचा सर्वात मोठा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? तर मित्रांनो राजस्थान राज्यामध्ये सौर ऊर्जेचा सर्वात मोठा प्रकल्प आपल्याला पाहावयास मिळतो. भारताचा भूमध्य रेषेच्या सर्वात जवळ असलेला भाग कोणता आहे? तर अंदमान आणि निकोबार याचं करेक्ट आन्सर आहे. कोणता आहे? अंदमान आणि निकोबार. पुढचा प्रश्न मित्रांनो, सिंधू नदी कोणत्या देशामधून उगम पावते? तर ही चीनमधून बघा सिंधू नदी उगम पावते, चीनमधून तिबेट या ठिकाणामधून. साताऱ्यामधील कास पठार कशासाठी प्रसिद्ध आहे? कास पठार मित्रांनो फुलांसाठी प्रसिद्ध आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, फुलांसाठी हे प्रसिद्ध आहे कास पठार. सौरमालेमधील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? तर मित्रांनो सौरमालेमधील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे पहा, गुरु हा ग्रह आहे. लक्षात ठेवायचा गुरु. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पाण्याचं रासायनिक सूत्र काय आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, एच टू ओ हे पाण्याचं रासायनिक सूत्र आहे पहा, लक्षात ठेवा H two O. H C L काय मित्रांनो? हायड्रोक्लोरिक. लक्षात ठेवा, एच म्हणजे हायड्रो, सी एल म्हणजे क्लोरिक, हायड्रोक्लोरिक. सीओ टू म्हणजे आपल्याला माहिती आहे पहा कार्बन डायऑक्साईडला सीओ टू असं म्हणतो. एन ए सी एल, तर एन ए सी एल ला मित्रांनो आपल्याला माहिती आहे काय म्हणतात? एन ए सी एल म्हणजे एन ए म्हणजे सोडियम आणि सी एल म्हणजे क्लोराईड, म्हणजे सोडियम क्लोराईड. समजलं? Sodium chloride. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, मानवी शरीरामध्ये सर्वात मोठा अवयव कोणता आहे? आता या ठिकाणी आपल्याला फसायचं नाही, सर्वात मोठा अवयव विचारला. जर आपल्याला ग्रंथी विचारली असती तर मानवी शरीरामधील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? यकृत. परंतु या ठिकाणी आपल्याला अवयव विचारलाय म्हणून या ठिकाणी सर्वात मोठा अवयव या ठिकाणी आपला काय पहा, त्वचा हा अवयव आहे. लक्षात ठेवा त्वचा.
विद्युत प्रवाह मोजण्याचं उपकरण कोणतं आहे? तर ॲमीटर मित्रांनो हे काय आहे? विद्युत प्रवाह मोजण्याचं एकक आहे. कोणतं? ॲमीटर. ध्वनी शून्यतेच्या स्थितीमध्ये प्रवास करू शकतो का? म्हणजे या ठिकाणी विचारलंय ध्वनी शून्यतेच्या परिस्थितीमध्ये, तर मित्रांनो नाही या ठिकाणी प्रवास करू शकत. ज्वालामुखीचा उद्रेक कोणत्या शक्तीमुळे होतो? तर अंतर्गत उष्णता आणि दाबेमुळे मित्रांनो या ठिकाणी ज्वालामुखीचा उद्रेक होतो. मानवाच्या शरीरामध्ये एकूण हाडं किती असतात प्रौढ व्यक्तीमध्ये? तर दोनशे सहा या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर मित्रांनो, किती? दोनशे सहा. सूर्याची ऊर्जा कशामुळे निर्माण होते? तर ऑप्शन क्रमांक क अनुसंलयन प्रक्रियेमुळे मित्रांनो या ठिकाणी ऊर्जा निर्माण होते. विद्युत प्रतिरोध मोजण्याचे एकक कोणतं आहे? तर ओहम. मित्रांनो विद्युत प्रतिरोध मोजण्याचं जे एकक आहे मित्रांनो ते ओहम आहे, हे आपण असं लिहायचं पहा, बरोबर. दुधामध्ये कोणता पोषक तत्व सर्वात जास्त असतं? तर मित्रांनो कॅल्शियम असतं आणि दुधाला या ठिकाणी काय म्हणतात? पूर्ण अन्न म्हणून सुद्धा ओळखलं जायचं. फुलांची बाग या वाक्यामध्ये फुलांची हे कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? ते मित्रांनो संबंधवाचक या ठिकाणी उत्तर आहे पहा. फुलांची काय? संबंधवाचक. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, वाचतो या शब्दाचा काळ ओळखायचा आहे. तर वाचतो म्हणजे काय पहा या ठिकाणी वर्तमान काळ आहे मित्रांनो, बरोबर, वाचतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सूर्य पूर्वेला उगवतो वाक्यामध्ये कारक काय आहे? तर मित्रांनो कोणता कारक आहे? तर या ठिकाणी अधिकरण आहे, लक्षात ठेवा अधिकरण. रडणे हा शब्द काय दर्शवतो मित्रांनो? रडण्याची काय पहा या ठिकाणी क्रिया म्हणून हे क्रियापद रडणे. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, खूप हा शब्द खूप हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर हा क्रियाविशेषण आहे मित्रांनो, लक्षात ठेवा क्रियाविशेषण. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, त्याने पुस्तक वाचले यामध्ये त्याने हा शब्द कोणता प्रकार दाखवतो? तर या ठिकाणी मित्रांनो कारक दाखवतो, म्हणजे करण कारक. सिंह या शब्दाचं लिंग कोणतं आहे? तर मित्रांनो सिंह काय पहा या ठिकाणी पुल्लिंग आहे. किती सुंदर फुल आहे वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. आपल्याला माहिती आहे उद्गारवाचक चिन्ह आलं तर म्हणून हे काय झालं? उद्गारार्थी वाक्य झालं पहा. गोड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? तर मित्रांनो कडू या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे पहा. आणि मित्रांनो तुम्हाला जर या ठिकाणी नोंदणी आणि मुद्रांक विभागाच्या नोट्स पाहिजे असतील, अतिशय महत्वाचे असणार आहेत, फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला आपण या नोट्स ठेवलेल्या आहेत मित्रांनो. लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायच्या आहेत, कारण की आपल्याकडे आता लगेच एक दोन महिन्यामध्ये हॉल तिकीट येणार आहेत पहा. तुम्हाला काय वाचू काय नाही काय होणार नाही, बरोबर आहे की नाही? आप तुमची तारांबळ उडन, त्यामुळे आत्ताच या ठिकाणी नोट्स घेऊन टाका. ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी हा जो काय मित्रांनो हा आपला फोनपे आणि गुगल पे नंबर आहे, यावर तुम्हाला या ठिकाणी एकशे एकोणपन्नास सेंड करायचे आहेत आणि त्याचा स्क्रीनशॉट बघा याच नंबरला व्हॉट्सअपला सेंड करायचा आहे. लगेच तुम्हाला या ठिकाणी सगळ्या नोट्स या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातील. लवकरात लवकर घ्या, कारण की टाइम भरपूर कमी आणि कॉम्पिटिशन लय वाढलेलं आहे. आपल्याला लवकर बघा या ठिकाणी, कारण की दहावीवर फॉर्म होता म्हणून सगळ्यांनी या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे.
जे एम पी एस सीचा अभ्यास करतात त्यांनी सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे मित्रांनो. त्यांना आपल्याला कॉम्पिटिशनला तोंड द्यायचं आहे, त्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो या ठिकाणी नोट्स घ्यायचे आहेत आणि लगेच अभ्यासाला लागायचे आहे, टाइमपास नाही करायचा आपल्याला. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय संविधानामध्ये कोणत्या दिवशी या ठिकाणी लागू झालेला आहे? तर भारतीय संविधान मित्रांनो सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला लागू झालेला आहे. भारतीय राज्य घटनेचे जनक कोण आहेत? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्य घटनेचे जनक आहे. भारत हे कोणत्या प्रकारचं राष्ट्र मित्रांनो? समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि प्रजासत्ताक, म्हणजे वरीलपैकी या ठिकाणी सर्व पर्याय आपले योग्य आहेत. कायदा बनवण्याचे अधिकार कोणाकडे आहेत? तर मित्रांनो संसदेकडे या ठिकाणी कायदा बनवण्याचे अधिकार आहेत. कोणाकडे? संसदेकडे. प्रश्न क्रमांक पन्नास आहे, भारताचा राष्ट्रपती कोणत्या पदासाठी जबाबदार आहे? तर कार्यपालिका याचं बरोबर उत्तर आहे. भारतीय राज्य घटनेमध्ये एकूण किती मूलभूत हक्क आहेत? तर या ठिकाणी मित्रांनो सहा मूलभूत हक्क आहेत मित्रांनो. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, भारताचे सर्वोच्च न्यायालय कोणत्या ठिकाणी आहे? तर दिल्ली या ठिकाणी मित्रांनो. आणि सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण बनले आहेत हे सुद्धा या ठिकाणी सरन्यायाधीश आपले कोण बनले पहा, सरन्यायाधीश, तर सरन्यायाधीश कोण बनले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा तुम्ही. ग्रामपंचायत व्यवस्था कोणत्या कलमा किंवा ग्रामपंचायत संदर्भामध्ये कोणतं कलम आहे मित्रांनो? तर कलम चाळीस हे आपल्याला पाहायला भेटतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, संविधानाचा प्रारंभ we the people of या शब्दाने का होतो? म्हणजे we the people of India. तर लोकशाहीमधील लोकसत्ता दर्शवते म्हणून या ठिकाणी याचं बरोबर उत्तर आहे पहा. राज्यसभेमधील सदस्यांची मुदत किती असते? या ठिकाणी मित्रांनो सहा वर्ष असते. राज्यसभेमधील सदस्यांची मुदत किती असते मित्रांनो? सहा वर्ष या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे. आणि मित्रांनो आताच पाहिलं आपण की जे काही आपले दिल्ली उच्च न्यायालय असेल किंवा सरन्यायाधीश आहेत आपले कोण बनले त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा आणि आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला भेटतील. एकशे एकोणपन्नास रुपये बघा या ठिकाणी काहीच नाहीत. लवकरात लवकर या ठिकाणी सगळ्यांनी पीडीएफ घेऊन टाकायची मित्रांनो, अतिशय महत्वाची पीडीएफ आपली असणार आहे.